मंडळी, गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा हे तीन पूर्ण मुहूर्त आणि अर्धा मुहूर्त म्हणजे दिवाळीचा पाडवा. या साडेतीन मुहूर्ताच्या दिवशी कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी कोणतीही शुभ वेळ पाहण्याची गरज नसते. आता या साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा एक सण हा हिंदू व जैन धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. अक्षय तृतीयाचा दिवस वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला संपूर्ण भारतात साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण दिवस हा पवित्र असतो. या दिवशी मिळणारं पुण्य हे अक्षय असतं. अक्षय म्हणजे कधीही न संपणारं. हा दिवस अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णूंना समर्पित केला जातो. पण याच अक्षय तृतीयाच्या दिवशी अशा कोणत्या घटना घडल्या, तसेच हा सण एवढा का महत्त्वाचा आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. संपूर्ण मराठी वर्षात विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रत साजरे केले जातात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यातील सण, उत्सव आणि व्रत ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली गेली आहे. त्यातीलच एक सण म्हणजे अक्षय तृतीया. हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. याचं कारण म्हणजे या दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला होता. त्रेतायुगाच्या प्रारंभासोबतच एक महाकलहाचा अंत आणि नव्या युगाची सुरुवात झाली. त्यामुळेच अक्षय तृतीया हा संपूर्ण दिवसाला महत्त्व आहे. म्हणून हा संपूर्ण दिवसच एक शुभ मुहूर्त असतो. म्हणूनच अक्षय तृतीयाला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी तुम्ही गोष्टी केल्यात तर त्याचं पुण्य अक्षय असतं, जे कधीही संपत नाही. या दिवशी घडलेल्या चार महत्त्वाच्या घटनांमुळे अक्षय तृतीयाला एक अत्यंत महत्त्वाचा सण बनला आहे. पहिली घटना म्हणजे भगवान विष्णू श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वी तलावरती याच दिवशी अवतरित झाले होते. म्हणून परशुराम जन्मदिवस म्हणून देखील अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. दुसरी घटना, त्रेतायुगात भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर याच दिवशी आणली होती आणि या पवित्र नदीचे पृथ्वी तलावरती आगमन या दिवशी झाले होते. म्हणून गंगेमध्ये स्नान केल्याने आपल्या पापातून आपल्याला मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. तिसरी घटना, कुबेर भगवान यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी भगवान शिवशंकराला या दिवशी प्रसन्न केलं होतं आणि भगवान शिवशंकराने कुबेराला वरदान मागायला सांगितलं. तेव्हा कुबेराने लक्ष्मीकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितलं. तेव्हापासून भगवान शंकराने लक्ष्मीची पूजा करण्यास सांगितलं आणि त्याचवेळी या तिथीला लक्ष्मीची पूजा केली जाते. चौथी घटना अशी, महाभारताचा शेवट देखील याच दिवशी झाला होता असं आध्यात्मिक जाणकार सांगतात. आणि त्याचप्रमाणे सत्ययुग आणि त्रेतायुग याची सुरुवात देखील याच दिवशी झाली होती. या चार घटना याच दिवशी घडल्या होत्या. त्यामुळे हा अक्षय तृतीया दिवस आपण साजरा करतो. हा सण एवढा महत्त्वाचा का आहे ते आपण बघू. मंडळी, या तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती तसेच हयग्रीव जयंती सुद्धा असते. म्हणजेच हा दिवस किती खास आहे यावरून तुमच्या लक्षात येईल. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केलं जातं. भगवान श्रीकृष्ण अर्जुना सांगतात की या तिथीला केलेलं दान, हवन तसंच देव आणि पितर यांच्या प्रती केलेलं कार्य कधीही व्यर्थ जात नाही.
जैन धर्मामध्ये या दिवशी व्रत करण्याचं महत्त्व आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळात अन्न पाणी ग्रहण केलं नव्हतं. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूरच्या श्रेयांस नामक राजाकडे उसाच्या रसाचे प्राशन केले आणि त्यानंतर त्या राजाच्या राज्यात धनधान्यासाठी कधीही क्षय पडला नाही. त्यामुळेच अक्षय तृतीयास इशू तृतीया असंही म्हणतात. तसेच या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक बलरामची पूजाही होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचं फळ अक्षय म्हणजेच कधीही न संपणारं असतं. म्हणूनच तर या दिवशी घरात नवीन वस्तू घेणं, मोठे आर्थिक व्यवहार करणं, शुभ काम करणं या गोष्टी केल्या जातात. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना सुद्धा याच दिवशी करायला सुरुवात केली अशी आख्यायिकाही प्रचलित आहे. एक सदाचरणी दानधर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवानं त्याचा पडता काळ सुरू झाला. व्यापाऱ्याची स्थिती हलाखीची झाली, दारिद्र्य आलं. त्याला कुणीतरी अक्षय तृतीयाचा महिमा सांगितला. पुढे अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांनी यथाशक्ती दानधर्म केला आणि त्या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ त्याने केली, राज्य सुख उपभोगली, पण अक्षय तृतीयाला त्यांनी केलेलं पुण्य कधीही क्षय पावलं नाही, ते अक्षय टिकलं. अक्षय तृतीया दिवशी दानाचं महत्त्व अत्यंत आहे. या दिवशी केलेलं दान आपल्याला अक्षय पुण्य देतं. तुम्ही अन्न, वस्त्र, सोनं तसंच पाण्याचं दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती या दिवशी होते. जे काही दान केलं जातं ते अक्षय आणि दान करणाऱ्याला सुवर्णलोकाची प्राप्ती करून देणार असतं. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीचा धनी होतो. एखाद्या व्यक्तीचे पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा वाढतो आणि म्हणूनच अक्षय तृतीयाला दान करायला हवं. दानाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत, त्याचा आपण एक सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवू. पहिला प्रकार आहे धनाचं दान करणे. तुम्ही कोणालाही आर्थिक मदत करू शकतात. आता ही आर्थिक मदत वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. दुसरं दान आहे मनाचं दान. अक्षय तृतीयाच्या दिवशी कुलदेवतेचा जप करावा. कुलदेवतेच्या उपासनेमध्ये स्वतःला मग्न ठेवावं. तिसरं दान म्हणजे उदक कुंभाचं दान. मातीचा माठ दान करणं. त्यामध्ये एक सुपारी टाकायची आणि तो माठ ब्राह्मणाला दान करायचा. त्यामुळे पितृ ऋणातून आपल्याला मुक्ती मिळते. चौथे दान म्हणजे अन्नदान. या दिवशी तुम्ही गरीबाला तुमच्या घरी बोलावून किंवा मंदिरात अन्नदान करू शकता. पाचवे दान म्हणजे सुवर्णदान. तुम्ही या दिवशी सोन्याची कोणतीही वस्तू दान करू शकतात. तसेच प्राण्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी तुम्ही दान करू शकतात. त्यामध्ये तुम्ही घराशेजारी किंवा शेतात पाणी ठेवू शकतात. या प्रकारच्या दानाचा सुद्धा तुम्हाला अक्षय मिळेल. अक्षय तृतीया म्हणजे एक अत्यंत शुभ दिवस, ज्यामध्ये आपण त्याचं महत्त्व समजावून त्यावर आधारित शुभ कार्य करू शकतो. या दिवशी केलेलं दान आणि पूजा आपल्याला अक्षय पुण्य देतात. म्हणूनच या दिवशी जो उपवास करतो त्याला सुख आणि समृद्धी मिळते. मंडळी, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आम्हाला कॉमेंटमध्ये तुम्हाला अजून कोणता नवीन विषय ऐकायला आवडेल हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा.